काय आहे काय आहे हे? हे बघा, इकडे अशी कौलारू घर आहेत, मस्त ना.
गाव
पळसदरी वाडा, इथे मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे बाजूलाच. इथे मस्त विहीर आहे, हे बघा, स्वच्छ पाणी,
चला एक एक डुबक्या मारा बघू. एक एक उडी मारा, उडी मारा.
प्यायचं पाणी आहे इकडे. मस्त छान दर्शन झालं. इकडे श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, सगळेजण आम्ही आलेलो आहे पळसदरीला, निसर्गाच्या सानिध्यात असलेला स्वामींचा मठ. तिथे आज आम्ही आमचा जाण्याचा पूर्ण प्लॅनिंग झालेला आहे. हे बघा, दिलीप पण आला, दिलीपची पूर्ण फॅमिली आणि इकडे सगळेजण आहेत.
हाय मंडळी, हाय गाईज.
आज पावसाचं वातावरण आहे आणि मस्त ह्या निसर्गाच्या सानिध्यातून आम्ही जाणार आहोत. हे बघा, सगळेजण असे चालत चालत चाललेत त्या साईडला. हे बघा, त्या साईडला काहीतरी दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे स्वामींचा मठ, तर तिथे जाऊया आपण. आणि आजचा पूर्ण व्हिडिओ स्वामींच्या मठावरती होणार आहे, तर जाऊया, चला. हे बघा, थोडं पुढे आल्यानंतर आहे ना, असं ट्रॅकमधून जाऊन इथे आतमध्ये जशी वाट आहे, तर तिथून आपल्याला जायचं आहे.
दोन बुडवटा खाल्ला नाही तो.
काय वातावरण आहे जबरदस्त. आणि आम्ही आता आलेलो आहे ना, ते श्रावण महिन्यात आलो आहे, ऑगस्ट महिन्यात, श्रावण महिन्यात. काय जबरदस्त नजारा.
जाऊ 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 करून
हा, आमचं प्लॅनिंग आधीपासून होत होता, पण आज <laughs> फायनली ठरलं सकाळी अचानक आणि भयानकमध्ये.
पण काय ठरलं ठरलं जे
तर चला जाऊया मस्त.
जाऊ.
चिकू हाय, एक चिकू हाय इकडे बघ. हा चिकू बऱ्याच दिवसांनी याचा व्हिडिओमध्ये दिसतोय आज. हा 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 हा, काय भारी.
हा हा निसर्ग, हा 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 जा जा जा.
हे बघा, सगळी मंडळी आहेत ना इथून मस्त असे चालत चालतच जातात. आणि इथून आहे ना गाड्या पण जातात, वीस वीस रुपये काहीतरी शेअरिंग आहे. इको इको तर ते आपल्याला मठापर्यंत सोडतात, पण असं हे ह्या निसर्गामध्ये ना चालत जाण्याची मजाच वेगळी आहे. हे बघा, मस्त चिखल आहे थोडा. हे बघा, या अशा गाड्या जातात, आपल्याला मठापर्यंत सोडतात.
हा माहिती आहे तलाव.
हे बघा, काय जबरदस्त नजारा आहे, एक नंबर. आणि इथे मस्त असं ब्रिज पण आहे. वाव, काय आहे काय आहे हे? हा काय आहे हे? मस्त जबरदस्त. आणि हे इथे ना धरण आहे वरती, हे जे दिसतोय ना या साईडला. आणि इथून मस्त असा रोड आहे चालत जायला, मस्त. आणि इकडे पर्याय आहे, वाहतोय मस्त, स्वच्छ पाणी आहे. हम्म,
ते धोके बघ किती मस्त वाटत ते बघ.
फॉग आहे, फॉग, जबरदस्त नजारा. हे खालती आहे ना इथे श्री कालकाई मंदिर आहे, हे बघा. आणि इथून वरती जायला रोड आहे मठाकडे. हे बघा, आपल्याला जाताना आहे ना असे घर लागतात, पळसदरी गाव. हे बघा, मस्त गावाला आल्याचा फील वाटतो एकदम, एक नंबर भारी. हे बघा, इकडे अशी कौलारू घर आहेत, मस्त ना.
गाव गाव टाईप.
पळसदरी वाडा, इथे मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे बाजूलाच. मस्त ना घर वाटतं एकदम भारी, असं गावात आल्यासारखं वाटतं एकदम.
हम्म, गाव टाईप जुना.
हा पळसदरी गाव आहे पूर्ण, पळसदरी वाडा.
बोलत आहे.
इथे मंदिर आहे, मस्त हनुमानाचं मंदिर आहे.
हम्म, वाडा आहे, गुरांचा वाडा आहे
आणि इथून जायला वाट लय भारी आहे.
गावची.
आणि इकडे यायचं ना, ह्या पावसाळ्यामध्ये जायचं, पावसाळ्यात एक नंबर इकडचं सुंदर वातावरण असतं. समोरचं बघा काय भारी वाटतं इथून जायला. अशी मोठी मोठी झाडं आहेत आणि ही अशी गावातली घरं, हम्म जुनी घरं, जास्त जुनी घरे आहेत तिकडे.
मस्त घर पहिली जुनी
हे बघा, अशी कौलारू घर आहे. हे पनू, आमच्या गावात आल्यासारखं वाटतंय. हे बघ, मस्त विहीर आहे.
हे कोकणात हे मुरबाडला काय असं आहे का?
हा <laughs> हे बघ, अशी विहीर आहे.
ए आमच्याकडे पण असं आहे.
हे पाणी प्यायचंय कोणाला?
मग वीर नाही म्हणजे.
पाणी पिणार आहेत का कोण?
आमच्या नळाचा पाणी, आमच्या विहिरीचा.
हम्म
पिया पिया.
इथे मस्त विहीर आहे, हे बघा, स्वच्छ पाणी,
चला एक एक डुबक्या मारा बघू. एक एक उडी मारा.
प्यायचं पाणी आहे इकडे,
उडी मारा एक एक.
मस्त. हे बघा, इकडून सगळे पब्लिक चाललंय. कोणाला आहे ना रस्ता विचारायची गरज नाही, सरळ चालत राहायचं, सगळी लोक तिकडेच जातात मठाकडे. हे बघा मस्त. चला ये बुलबुडीत आहे. आणि मस्त रिमझिम रिमझिम पाऊस आहे, एक नंबर वाटतो वातावरण इकडचं. मस्त ना, गुरु आहे तिकडे. फायनली आलेलो आम्ही मठाजवळ. का सुंदर वातावरण आहे इकडचं. आणि आज रविवार असल्या कारणाने थोडी गर्दी आहे. इकडे चप्पल काढण्यासाठी स्टँड आहे, विनामूल्य चप्पल स्टँड. कृपया चप्पल स्टँडमध्येच काढावी. आणि इथून आतमध्ये एंट्री आहे, गुरुसेवा विक्री केंद्र. मठामध्ये आल्या आल्या ना पहिले इथे पाय धुण्याची व्यवस्था आहे. हो, पहिले पाय धुवून घेऊ. इथे पाय धुण्याची व्यवस्था आहे आणि इथे बाजूलाच पिण्याचे पाणी आहे, एंट्री करतात आतमध्ये. आज थोडी गर्दी आहे, रविवार आहे त्यामुळे. चला फटाफट दर्शन करून घेऊया आपण.
ए पटुळे मनाय.
इथे बघा सगळा रेल्वेचा वेळापत्रक आहे इकडे येण्यासाठी वरती. हे बघा, बघून घ्या, सकाळी यायला आणि जायला आहे. आज बरीच गर्दी आहे. हा ना रे, आज गर्दी आहे, रविवार आहे ना त्यामुळे. दुपारच्या बरोबर टायमिंग बघा, एक वाजलाय बरोबर. चला दर्शन करून घेऊ, थोडी लाईन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपण आता लाईन लावली ते मुख दर्शनासाठी लाईन लावलेली आहे. श्री स्वामी समर्थ. मस्त छान दर्शन झालं. खालती ध्यान मंदिर आहे, हे बघा, अंधार आहे पूर्ण. खालतून ध्यान मंदिरातून आलेलो वरती. आणि इकडे हे बघा जबरदस्त इकडे गाभारा आहे आतमध्ये. खूप छान असं दर्शन झालंय. इथे बघा महाप्रसाद कक्षाकडे जाण्यासाठी इथून आतमध्ये आहे. आणि महाप्रसादाची वेळ बघा, गुरुवारी दुपारी साडेबारा ते दीडपर्यंत आहे, रात्री सव्वा आठ ते सव्वा नऊ पर्यंत आहे. शनिवार, रविवार आणि पौर्णिमेला इथे साडेबारा ते दीडपर्यंत असतोय. हे बघा, आणि इथून आतमध्ये जाण्यासाठी आहे महाप्रसादाला. इकडे लाईन आहे महाप्रसादासाठी, सगळीकडे लाईन आहे, एकदम शिस्त पद्धत एकदम. हे बघा, आणि आमचं एवढं नशीब चांगलं आहे की आज आम्हाला ना महाप्रसाद त्यावेळेस आम्ही आलोय आणि आम्ही त्या लाईनीत उभं राहिलोय. मस्त महाप्रसादाचा लाभ घेणार आहोत. हे बघा, इकडे थोडी लाईन असते. हे बघा चिकू इकडे श्री स्वामी समर्थ. जेवणासाठी लाईन आहे, जेंट्स सेपरेट लाईन आहे आणि लेडीज एका साईडला आहेत. मस्त आपण प्लेट घेतली आहे आणि इकडे जेंट्स जेंट्स आणि लेडीज सेपरेट सेपरेट आहेत. ए पुढे चल, पुढे चल तिकडे. हे बघा जेवणामध्ये दोन चपात्या आहेत, राईस, भाजी आहे, जिलेबी आहे, पापड, लोणचं. मस्त. इकडे सगळे जेंट्सची लाईन आहे आणि त्या साईडला लेडीजची आहे. एकदम पद्धतशीर असं आम्ही दोघांमध्ये एकच प्लेट घेतले. चिकू आणि मी दोघं एकातच खाणार आहे. हां
मला पण बोलवा.
मस्त जेवण.
एक सिस्टम भारी आहे इथे, आपण जेवलेलं जे ताट आहे ते स्वतःचं स्वतः धुवायचं स्वच्छ, आणि इकडे सगळं साबण वगैरे ठेवलेलं असतंय, तर तिथे आपापलं ताट स्वच्छ धुवायचं. आपले ताट स्वच्छ धुवावे. मस्त इकडून साईडने लिहिलेलं आहे, पाणी जपून वापरा, लाईनीत असं लिहिलेलं आहे. मस्त. महाप्रसाद घेतल्यानंतर बाहेर जाण्याचा मार्ग, इथे पिण्याचं पाणी आहे. प्रत्येक ठिकाणी असे छोटे छोटे बोर्ड लावलेले आहेत. इथे पिण्याचं पाणी आहे. इकडून जेवण करून आलात, महाप्रसादाचा लाभ घेतलात की इकडे येऊन प्यायचं पाणी पण आहे या साईडला. आणि इकडे अजून काम चालू आहे. श्री स्वामी समर्थ. इथे आहे दादांची पवित्र समाधी. हे बघा, इथे सगळं लिहिलेलं आहे, आठवण मठाधीशपती दादांचे. हे बघा, व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता. इथे बघा अन्नदान सेवा आहे. इथे आपण इथे अन्नदान करू शकतो आणि इथे बसून तुम्ही टाइम स्पेंड करू शकता. इथे मस्त शांत वातावरण, चिकू मजा करतोय.
आता स्विमिंग पूलला जाणार.
कुठे? इथे बघा सर्व प्रसादी वगैरे घेऊ शकता. इथे बाहेर पडतानाच इथे आहे, हे बघा. आणि या साईडला आपल्याला अगरबत्ती वगैरे देवासाठी जे काय काय लागतं ना ते आपण इथे खरेदी करू शकतो. या साईडला स्टॉल आहेत मस्त. इकडे जपमाळ वगैरे आहेत या साईडला. इकडे हे बघा अगरबत्त्या वगैरे आहेत. असा पूर्ण इकडे स्टॉल. आपण बरंच काही स्वामींचे हे बघा असे किचन आहेत, किचन टाईपमध्ये छोटे छोटे आपल्या घरी मूर्त्या वगैरे असतील ना, छोट्या छोट्या मूर्त्या, त्यांना हार वगैरे मस्त आहेत ना. कितीला दादा हे हार? वीस वीस रुपये. वीस वीस रुपयाला हार आहेत. हे बघा इकडे मस्त स्वामींच्या छान छान अशा मूर्त्या आहेत या साईडला.
फ्रंट साईडचा पण दीडशे रुपये.
किती?
दीडशे.
दीडशे रुपयाला. मस्त वाटतं एकदम. बऱ्याच आहेत अशा वेगवेगळ्या आहेत. एकच रेट आहे का सगळ्यांचा? वेगवेगळा रेट आहे की एकच रेट आहे? हे खूप छान वाटते. बरंच असं काही खरेदी करण्यासाठी आहे. तू घेतला? कुठे घेतला तू? मस्त आहे ना डोरला लावण्यासाठी.
हा, छोटे छोटे आपण असे फोटो पण घेऊ शकतो इथे. खरेदी करण्यासाठी मस्त आहे, छान छान. हे हार खूप छान आहेत. हा आता काय घेतलंस? मस्त आहे ना ते खरेदीसाठी, बरंच काही आहे.
हे बघा, हे बघा.
हो, चिकूने मस्त घेतलंय किचन स्वामींचं. हे बघा या साईडला इकडे आहे गुरुसेवा विक्री केंद्र. मस्त मस्त छोट्या छोट्या कंठ्या खूप भारी आहेत. हे बघा छान एकदम स्वामींचं चरित्र. या साईडने असे सगळे खरेदी करण्यासाठी आहे पूर्ण. आणि इथे आपल्याला ओठ्या पण मिळतात आतमध्ये घेऊन जायला. हार फुलं वगैरे घेऊन जाऊ शकता.
अरे पप्पा,
काय घेतलं? वाव, मस्त आहे रे.
माझा
तुझं पण छान आहे, मस्त.
दिगंबर
इथून ओठ्या वगैरे घेऊ शकता. इकडे प्रसादी पण आहे, मोदक आहेत, कंदी मोदक.
गुरुदत्ता.
वाव, कितीला आहे हे पॅकेट? एकशे साठला आहे. वाव, मस्त आहे एकदम. हे पुरणपोळी आहेत का? कितीला आहे ते? तीस रुपयाला एक आहे पुरणपोळी. मस्त. इकडे अगरबत्ती पण आहे, मस्त
एकशे चाळीस
छान छान आहे इकडे.
आणि हे
इकडे आंबा बर्फी पण आहे, मस्त. कितीला आहे? दीडशे रुपयाला.
हे काय आहे ना कंदी पेढे.
छान प्रसादी आहे, बरंच काही घेण्यासारखं आहे इथे. मोदक पण खूप, मोदक पण चांगले आहेत ना, छान एकदम. हे खायला मस्त लागतं उलट. स्वामींच्या मूर्त्या बघा किती छान छान आहेत इथे, मस्त एकदम. इकडे सगळं जपमाळा आहेत. हे बघा, बघा किती छान छान असे मस्त स्वामींच्या अशा पाट्या आहेत छोट्या छोट्या, खूप छान आहे. कितीला आहे का काय? दीडशे रुपयाला. मस्त छान वाटतं एकदम. बऱ्याच अशा आहेत खरेदीसाठी, खूप छान. ही पण एक मस्त वाटते.
मस्त. हे बघा इकडे पण आहेत. चला स्वामींचं दर्शन करून आम्ही आलेलो आहे इकडून. हे बघा
अय्या हे सही आहे, हे भारी आहे ना हे काका.
मस्त ना,
ए हे बघ ते तू बोलत होतीस ना, ते बघ पाणी पडतं ते.
जबरदस्त इथला नजारा आहे. चला मस्तपैकी पळसदरीतल्या ह्या मठाचं आम्ही दर्शन करून आलो. इथले खासियत म्हणजे इथे आहे ना बावीस दिवस स्वामींचं वास्तव्य होतं आणि मस्त छान आमचं दर्शन झालं. रविवार होता त्यामुळे जास्त फुटे आतमध्ये घ्यायला देत नव्हते, कारण खूप गर्दी वाढत होती, त्यामुळे फोटो पण काढू देत नव्हते.
हो.
बाकी मध्येच जर कधी आपण आलो ना तर प्रॉपर इथली माहिती देऊ आपण.
देऊ.
आणि छान वाटलं इकडे मस्त. आणि आणि कसं माहिती आहे का, डोंबिवलीला पण इथे मठ आहे, तिथे आम्ही जातो, पण इथे इकडचं मठ आहे ना एकदम निसर्गाच्या सानिध्यात.
शांत.
आणि पावसाळा चालू आहे, रिमझिम पाऊस पडतो आणि त्यामध्ये वातावरण खूप छान इकडचं असतं. तर मस्तपैकी आमचं दर्शन झालं. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, ते पाणी दाखव त्यांना.
चला भेटू अशाच कोणतरी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि इथला एक नजारा दाखवतो तुम्हाला.
बघा बघ,
चिकू आपल्याला वेट करतोय.
पुढे पुढे.
<laughs> हे बघा आम्ही आता एकदम असं तलाच्या एकदम काठावरती आलेलो आहे. इथे डॅम्प आहे, हा डॅमच्या इथे काठावरती आलेला आहे. बघूया भिजण्याचा थोडा प्रयत्न असेल,
फलटण बघा आमची फलटण. वो देखो हमारी फलटण.
बघूया भिजतायत का, बघूया भिजू थोडं. आता आलेलं आहे इकडे मस्त निसर्गामध्ये, तर भिजू जरा. आणि पिऊच्या चप्पल तिथून नेलेल्या आहेत.